चांदवड तालुक्यातील पाटेगावचे सुपुत्र किशोर अंबादास ठोके आर आर कोपवाडा जम्मू यांना कर्तव्य बजावताना आले देश सेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या या जवानाच्या व परिसरात हळहळ व्यक्त केली जाती आहे किशोर ठोके हे अत्यंत धाडसी शिस्तप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ म्हणून ओळखले जात होते राष्ट्र रक्षण करताना मातृभूमीच्या सेवेसाठी त्यांनी आपले जीवन अर्पण केले त्यांच्या कुटुंबातील दोनही सख्खे भाऊ देखील भारतीय सैन्यात कार्यरत असून संपूर्ण ठोके कुटुंब देशसेवेसाठी समर्पित आहे शहीद जवानाचे पार्थिव सैन्य सन्मानानं मूळ गावी आणण्यात येणार असून अंतिम दर्शनासाठी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे गावात आणि तालुक्यात शोककळा पसरली असून सर्वत्र शहीद जवान किशोर ठोके अमर रहे असे नारे घुमत आहेत दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी संतोष जाधव on the word.